नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल न्यूज हबमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक अशी माहिती घेऊन आलेला आहे. अशा प्रोडक्टबद्दल तुम्हाला आज मी माहिती देणार आहे, जी की आत्ताच डिजिटल मार्केटमध्ये लॉन्च झालेली आहे. तर कुठली ती वस्तू आहे आणि म्हणजे कुठल्या कंपनीने ती बनवलेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला पण ही आवडणार आहे, माहिती आवडणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जे प्रोडक्ट आहे हा आहे AI based smart चष्मा. तर AI based smart चष्मा तर हा HTC कंपनीने लॉन्च केलेला आहे आणि हा चष्म्याचं नाव जे आहे ते आहे HTC Vive Eagle असे ह्या चष्म्याला नाव देण्यात आलेलं आहे. तर ह्या चष्म्यात सध्या कुठे लॉन्च झालेला आहे? तर हा तैवानमध्ये सध्या लॉन्च झालेला आहे आणि तैवानच्या म्हणजे $15,600 तैवानी डॉलर ही त्याची प्राईस ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे इंडियन रुपीजमध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर 45,000 त्याची किंमत आहे. तर हा जे स्मार्ट चष्मा आहे तर याच्यामध्ये लेन्स डिझाईनसह बनवण्यात आलेला आहे, ज्यामुळे हा वजनाला पण हलका आहे आणि वापरण्यासाठी पण एकदम सोपा आहे. याचं लेन्सबरोबर जे वजन आहे ते 48.8 ग्रॅम समथिंग आहे आणि विदाऊट लेन्स हा 42.8 ग्रॅम आहे. याच्यामध्ये एक स्नॅपड्रॅगनचा प्रोसेसर दिलेला आहे, ज्याच्यामध्ये 4 GB RAM आणि 32 GB storage दिलेला आहे आणि 12 GBचा एक ते 12 मेगापिक्सलचा एक कॅमेरा लेन्स दिलेले आहे, ज्यामुळे तुम्ही फोटो आणि व्हिडिओ इझिली काढू शकता. बीम फॉर्मिंग मायक्रोफोन आणि स्टेरिओ स्पीकर दिलेले आहेत दोन, ज्यामध्ये तुम्हाला साऊंड क्वालिटी याच्यामध्ये चांगली पाहण्यासाठी मिळणार आहे. यामध्ये गुगल आणि ChatGPTसारख्या AI असिस्टंटचा सपोर्ट तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि पॉवर बॅकअपचं बोलायचं झालं तर याच्यामध्ये 235 mAh battery तुम्हाला दिलेली आहे, जे की चार्जेबल आहे, ज्याला तुम्ही चार्ज करू शकता आणि हा 36 तासापर्यंत तुम्हाला बॅकअप देऊ शकते. हा चष्मा अँड्रॉइड आणि iOS सॉफ्टवेअरवरती सहज कनेक्ट होऊ शकतो. हा जो स्मार्ट चष्मा आहे हा स्मार्टफोनच्या भविष्यावर काही परिणाम करू शकतो का?
तर हा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहे की जर का बाबा स्मार्ट चष्मा लॉन्च झाला तर स्मार्टफोनवरती काय त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो? कारण आता जे आपण स्मार्टफोनमध्ये करत होतो, कॉलिंग, मेसेजिंग किंवा इतर फीचर्स, तर हे सर्व फीचर्स तुम्ही ह्या चष्म्याद्वारे करू शकणार आहात. तर मग याचा परिणाम मोबाईलवरती काय कुठल्या प्रकारे होऊ शकतो? तर हा पण प्रश्न सर्वांच्या मनामध्ये. तर पाहूया याच्यामध्ये आता आणखीन पण कंपन्या याच्यामध्ये येण्याच्या तयारीत आहेत, जसं की सॅमसंग पण आता याच्यामध्ये उतरण्याची तयारी करत आहे. HTC Vive Eagle हा जे स्मार्ट चष्मा आहे, तर हा चार रंगामध्ये त्यांनी आता लॉन्च केलेला आहे, जो की बेरी, ब्लॅक, कॉफी आणि ग्रे कलरमध्ये आहे. विज्ञानाच्या या युगामध्ये स्मार्ट चष्मे भविष्य घडवणार का, हे पाहणं आता सर्वांना कौतुकास्पद आहे. तर माहिती कशी वाटली? माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया अशाच नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.